नवरात्र उत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा. तुम्ही पाहत आहात International jijau warrior आणि मी घेऊन आली आहे आजच्या रणरागिणी नवदुर्गा हा विशेष कार्यक्रम. सादर आहे जिजाऊंची लेक, एक अनोखा उपक्रम जो सांगतोय आपल्या देशातील अशा कर्तृत्ववान महिलांची यशोगाथा ज्यांनी भारताच्या इतिहासाला नवा आकार दिला. आपल्या देशाला लढवय्या महिलांची एक महान परंपरा लाभलेली आहे आणि याच परंपरेचा सन्मान करण्यासाठी आम्ही साजरा करत आहोत आजच्या रणरागिणी नवदुर्गा. मित्रांनो, आपल्या इतिहासाची पाने उलटली तर अनेक स्त्रिया दिसतात ज्यांनी केवळ घरालाच नाही तर देशालाही दिशा दिल्यात. आज नवरात्रीच्या निमित्ताने आपण अशाच काही प्रेरणादायी महिलांची माहिती जाणून घेणार आहोत. राष्ट्रमाता Jijau, स्वराज्य जननी, ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्याची प्रेरणा दिली. सावित्रीबाई फुले, पहिल्या महिला शिक्षिका ज्यांनी अज्ञानाचा अंधार दूर करून ज्ञानाची ज्योत पेटवली. अहिल्याबाई होळकर, न्यायप्रिय राणी जिने आपल्या प्रजेसाठी अनेक लोककल्याणकारी कामे केली. राणी तारा राणी, मुघलांविरुद्ध कडवा संघर्ष करून मराठा साम्राज्याचे रक्षण करणारी शूर राणी. राणी दुर्गावती, गोंडवाना साम्राज्याची पराक्रमी राणी जिने अकबराच्या सैन्याशी मोठ्या शौर्याने लढा दिला. झलकारीबाई, झाशीची राणी लक्ष्मीबाई, निष्ठावान सहकारी आणि एक धाडसी वीरांगना. माता रमाई, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रत्येक पावलावर साथ देणारी त्यागशील पत्नी. फातिमा शेख, सावित्रीबाई सोबत शिक्षण प्रसार करणारी पहिली मुस्लिम शिक्षिका जिने भेदभावाच्या भिंती तोडल्या. डॉक्टर रखमाबाई राऊत, भारताच्या पहिल्या महिला डॉक्टरांपैकी एक ज्यांनी स्त्रियांच्या आरोग्यासाठी अथक प्रयत्न केले. ताराबाई शिंदे, स्त्री पुरुष विषमतेवर प्रकाश टाकणारी आणि स्त्रियांच्या हक्कासाठी आवाज उठवणारी एक अग्रगण्य लेखिका. इंदिरा गांधी, भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान ज्यांनी आपल्या कणखर नेतृत्वाने देशाला आंतरराष्ट्रीय स्तरावर ओळख मिळवून दिली. प्रतिभाताई पाटील, भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती ज्यांनी हे सर्वोच्च पद भूषवून महिलांच्या सन्मानात भर घातली. Kalpana chawla, भारतीय वंशाची पहिली महिला अंतराळवीर जिने अंतराळात भरारी घेऊन भारताचे नाव उंचावले. याच आहेत आपल्या आजच्या रणरागिणी नवदुर्गा ज्यांनी आपल्याला प्रत्येक क्षेत्रात अफाट पराक्रम करून भारताच्या इतिहासाला एक नवीन दिशा दिली. या सर्व महानायिका प्रेरणादायी त्यांचा इतिहास जिजाऊंची लेक या कार्यक्रमातून दररोज तुमच्या समोर आणला जाईल, तर पाहायला विसरू नका. हा गौरवशाली इतिहास जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचावा यासाठी हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा एकदा नवरात्र उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. जय Jijau, जय शिवराय.